महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी, भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलानी. महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी. कपाळी बीजवरा शोभे चंद्राची कोर, काजळ कोरोनी. महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी, भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलानी. महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी. कमरेला माचे पटा, माझा घातीला विडा, वेणीचा नागफडा, मुखी रंगला विडा, भक्ताचा पुसेवाडा. महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी, भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलानी. महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी. पिकल्या साळी डाळी पेब भरोनी दारोदारी, दासी राबती घरोघरी, वाडा भरोनी गाई म्हशी, रवी घुमती डेरे आसी, दिला भक्ताला हात सोन्याच्या पाऊलानी. महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी, भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलानी. कंगनी कैसे वडी, बांगडी नागमोडी, वाक्या सारी ती दंडावरी, उभी हसत दारी सोन्याच्या पाऊलानी. महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी, भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलानी. महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी, भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलानी. आदिनयन मग जान परवे शुद्ध कामियान, सगुण मूर्ती द्यावी मन आज लक्ष्मी हो चरण दाखवी, आज लक्ष्मी हो चरण दाखवी. कपाळी कुंकवाची चिरी भांग मोती याने भरी, सरळ वेणी माथ्यावरी मुद्रा राकडी हो चरण दाखवी, आज लक्ष्मी हो चरण दाखवी, आज लक्ष्मी हो चरण दाखवी. पायी साखळ्यांचा भार पैंजणाचा झुनकार, जोडवी मासुळ्या हो चरण दाखवी, आज लक्ष्मी हो चरण दाखवी, आज लक्ष्मी हो चरण दाखवी. शुक्रवारी मंगळवारी देव तुझी भक्ती करी, चौऱ्यावरी छत्रधरी पालखीवरी हो चरण दाखवी, आज लक्ष्मी हो चरण दाखवी, आज लक्ष्मी हो चरण दाखवी. अंबा त्रिकोणी सुंदरी पाची पक्वान्न भोजन करी, मुखी तांबूल हो चरण दाखवी, आज लक्ष्मी हो चरण दाखवी, आज लक्ष्मी हो चरण दाखवी. हाती मोहराचा पेला सखे प्रसन्न झाले तुला, आज लक्ष्मी हो चरण दाखवी, आज लक्ष्मी हो चरण दाखवी.
लक्ष्मीबाई हो सारजा, लक्ष्मीबाई हो गिरजा, तिचा सरस वेगळा, कंठी नवरत्नांच्या माळा. समुद्र केला सुमंतान, लक्ष्मी निघाली रतन. लक्ष्मी निघाली रतन, तिला करावे जतन. चंदन घालावे चोपन, ज्योत लावावी निर्वाण. चाफा मोगरा आणावा, लक्ष्मीबाईला आणावा. लक्ष्मीबाई चंचल मोठी, तिच्या पडद्याला दाटी. लक्ष्मी नेसली पाठबोळा, चोळी लेली पत्री कळा. लक्ष्मी सर्व शिणगार झाला, हाती आरसा घेतेला. ताटी वाढिलेसे अन्न, परोपरीचे पक्वान्न. लक्ष्मी जेवाया बैसली, लक्ष्मी जेवता शिंकली. दूध पाहुनी हर्ष झाली, समई लावावी दुसरी. सहज कापुराच्या वाती, सहज पलंगी पासुडी. सहज पलंगी पासुडी, तवा लक्ष्मी पावली. लक्ष्मी डोळाही जागावा, दारी गलबला आणावा. लक्ष्मी डोळाही जागला, दारी गलबला आणिला.